गुरुचरित्र अध्याय 48. अध्यायाचा संदर्भ. हा अध्याय श्री गुरु नृसिंहसरस्वती यांचा जीवन प्रवास व त्यांच्या कृपेमुळे घडलेले अद्भुत प्रसंग याबद्दल आहे. पुढील अध्यायांमध्ये गुरुचरित्राच्या उपसंहाराकडे वाटचाल सुरू होते. कथासारांश सविस्तर. तप्तमुद्राधारणाचा प्रसंग. श्रीगुरूंनी आपल्या शिष्यांना उपदेश केला की वैष्णव साधकाने आपले शरीर शंख, चक्र, गदा, पद्म यांच्या मुद्रांनी अंकित केले पाहिजे. हे देवव्रत वैष्णवधर्माचे लक्षण असून भक्तिमार्गी साधकासाठी ते आवश्यक मानले जाते. श्रीगुरूंनी सांगितले की या मुद्रांमुळे शरीर पवित्र राहते, मन वासनांपासून शुद्ध होते आणि साधक विष्णुभक्तीत स्थिर राहतो. भक्तांचे शंका समाधान. शिष्यांनी विचारले की गुरुवर्य, मुद्राधारणाने काय लाभ होतो? तेव्हा श्रीगुरूंनी उत्तर दिले की मुद्राधारण केल्याने विष्णुभक्ताचे शरीर देवालयाप्रमाणे होते. यमदूतही अशा भक्तांपासून दूर राहतात. जसे गायीवर गोवर्धनाचा ठसा असतो तशीच ओळख मुद्राधारणाने होते. गायत्री व ब्रह्मचर्य उपदेश. या अध्यायात श्रीगुरूंनी ब्राह्मणांसाठी गायत्री मंत्र जप, स्नान, संध्यावंदन यांचे महत्त्व सांगितले. तसेच सर्व वर्णातील भक्तांसाठी नित्य शुचिर्भूत जीवन, सत्य, दया, अहिंसा, सदाचार यांचे पालन आवश्यक आहे असे त्यांनी उपदेशले. मुद्राधारण विधी. श्रीगुरूंनी आपल्या शिष्यांना प्रत्यक्ष मुद्राधारण करून दाखवले. गरम तांब्यावर शंख, चक्र, गदा, पद्म यांच्या प्रतिमा तापवून भक्तांच्या अंगावर उमटवल्या. यातून भक्तांना वेदनारहित अद्भुत अनुभव आला. जळल्याचा त्रास झाला नाही, उलट त्यांना आध्यात्मिक आनंदाची अनुभूती झाली. यामुळे श्रीगुरूंच्या दिव्य शक्तीचा प्रत्यय सर्वांना आला. अध्यायातील मुख्य उपदेश. मुद्राधारण हे फक्त बाह्यचिन्ह नसून ते साधकाच्या अंतरंगात वैष्णवत्व जागृत करण्याचे साधन आहे. श्रीगुरूंची कृपा असल्यास साधकाला कोणताही क्लेश न होता मुद्राधारण होते. वैष्णव धर्म म्हणजे हरिभक्ती, साधुत्व, शुचिर्भूत जीवन आणि गुरुभक्ती. महत्त्व. या अध्यायात तप्तमुद्राधारण या परंपरेचे महत्त्व व वैष्णव धर्माचे आचार सांगितले आहे. श्रीगुरूंनी आपल्या कृपेने दाखवून दिले की ख्या भक्ताला क्लेश जाणवत नाही, उलट त्याला आनंदाची अनुभूती होते.